प्रथम या ठिकाणी आलेल्या सर्व मतदार बंधूंना लाल सलाम. आज या ठिकाणी आपण महाविकास आघाडीचे आपले सर्वांचेच परिचयाचे लाडके उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे तळागाळातून जो प्रचार होतोय, आपले सर्वांचे एक आधारस्तंभ म्हणून आणि जवळचे वाटणारे मशाल या चिन्हाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे. मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु काही गोष्टी या ठिकाणी मोकळ्या बोलल्या पाहिजे. akole तालुक्यातच नव्हे तर शिर्डी मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये प्रचार करत असताना काही कानावर गोष्टी आल्या आणि म्हणून या ठिकाणी जरा मोकळंच बोलूशी वाटते. काल परवा अकोल्यामध्ये एका फडतूस नेत्यानं पत्रकार परिषद घेतली आणि त्या फडतूस नेत्यानं सांगितलं की आदिवासी ठाकर समाजाचा जाहीर पाठिंबा जो कधी ह्या तालुक्यात फिरकलाच नाही, जो कोणी मतदारांपर्यंत पोचलाच नाही, अशा उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिला. मला या ठिकाणी जाहीर सांगायचं आहे, या ठिकाणी सीताबाई पत्वे आहेत, एकनाथ मेंगाळ आहेत, अनेक तालुक्यातून अनेक गावातून या ठिकाणी ठाकर समाजाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, मतदार उपस्थित आहे. तुम्हाला काही विचारलं का का लोखंडेल पाठिंबा द्यायचा आहे? नाही विचारलं ना. आणि मग हेट्टा घे ना, कोणला विचारून दिलाय पाठिंबा त्याला? अरे लाज वाटाय पाहिजे त्याला, का एकटाच ठाकराचा आहे तो आणि आपण काय खेकडा धराय गेलो नाही रे. अरे काय बोलतो आणि काय वागत हो तू, काय एकटाच ठाकरा समजत तू ना रे. तू जर असा जर वागायला लागला ना, तुला पुन्हा एकदा मी नईल सोडल्याशिवाय राहणार नाही बरं रे, हे ध्यानात ठेवू. अरे आम्हाला माहित आहे राती काय झालाय, तो 12 खोकी घेतली आणि वाड्यावर त्यांना सांगत याल मतदान करा. काही लाज वाटत आहे का रे? गद्दार गद्दार एकत्र झालं आणि मतदारांना सांगतो याल मतदान करा. आणि आम्ही या ठिकाणी कोण जमलो माहित आहे का? अरे सगळं एकत्र आलो आणि मगच्या वेळेस कोण निवडून दिला हे स्टेजवरून, पण त्या नाही गद्दारी केली ना. आता त्याचाही कार्यक्रम करायचा आहे. मागा सतीश दादा सांगलाय आपल्याला का मोर काय करायचंय, आणि ती जबाबदारी डॉक्टरांनी घेतली आहे.
आणि माझी माहितीप्रमाणे येट मधुभाऊ पाका विचारवंत आहे, त्यानं जर ठरवला ना चांगलंच ठोकून हाणणार आहे. अरे एक विचार करा, ज्याच्या नावावर गुंठाप जमीन नाही, हा, ज्याच्या नावावर राहिलं घर नाही, आणि तो कडक इस्त्री करून चार चाकीत गाडीतून अकोल्यातून हिंडवतो. अरे माझ्या समोर बसले जे नाही ती मंडळी, मग उठायच्या अगोदर वाडे वस्त्यांना जाता भेटायला, आणि तो काही उठवतो 10-11 वाजता सांगतो मला लक्षात ठेवा बरं रे, काय आलं बांधाऱ्यावर काही मळेदाराई जायचं का? अरे असा उमेदवार लागेल आपल्याला काय ठाकर समाजाच नव, तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराचा आवाज संसदेत उठवला पाहिजे आणि बोलला पाहिजे. चार जण जमतंय गाडीत सांगताय चला मळेदाराला खेकडेदाराला तुमच्या बापाच वेळ आहे का? उपाशी तापास बायका पोरा दुसऱ्याच्या वावरात कामाला जाता आणि संध्याकाळी त्या माय मावले 2 रुपये घेऊन आलं का 150 रुपये पेट्रोल टाकायला आम्हाला फिरायला जायचंय. ते बायानी काय करू नये, माय मला अशी दांडकी काढून लावून आणाव त्यांच्या. अरे काय चाललंय, काय वागतं आणि काय बोलतं तुम्ही? 2 टके संघ घेऊन हिंडलं झालं पुढारी येणार तुम्ही. आमचे आधार संपते सह्याद्री आदिवासी ठाकर समाज संघटनेचा जाऊ मला अध्यक्ष तालुक्याचं पद दिला ना, तेव्हा मला सांगला ना मग पद घेईल पण कंचेच पक्षाचा ते पाठिंबा जाहीर करणार नाही संघटनेचा. मग ते सोमनाथ भाऊंचा आभार मानी तू, कारण मला फोनच केला नाही कोणला पाठिंबा द्यायचा आहे, कारण ते ठरलं ते ठरलं. आणि म्हणून मला सांगायचं मित्र हो, का ह्या तालुक्यात शिर्डी मतदारसंघात जर आपल्याला खरोखर विकास करायचा वया तर आपण सगळ्यांनी भाऊसाहेब वाकचौरेलाच निवडून द्यायला पाहिजे, मशालेलाच निवडून द्यायला पाहिजे. आणि ठाकर समाजाला मला सांगायचं, जर तुम्हाला मशाल कळत नसतं ना तर आपण रातचा खेकडा उजेड राहिले राखेलचा टेंबा करून खेकडा धरायचा जातो, बरोबर? मग ही मात्र चिन्ह लक्षात ठेवायची सीताबाई, मदनपती कुणी काय तवा या लक्षात ठेवा. आणि ही जी बुळबुळ चालली ही चार डोक्यांची, सतीश भाऊन बरोबर चांगला आहे, बंदोबस्त करायला लागेल, नाही तर या सांग डोक्यावर बसून मुततील. अरे कुणी मुत्ता आपल्या सगळ्यांना माहित आहे ना, कोण बांधर आहे तोही मुतात, कोण नाही तोही मुतात, कोण कुक जात आपल्याला सगळं माहित आहे.
ध्यानात ठेवा मित्रांनो, या असा जर चालला आता 12 खोकी भेटल्या, मोर्च्या वेळेस किती भेटतील सांगता येत नाही. आणि मग आपल्याला गाडीत नेऊन कुठून बामकावतील हेही सांगता नाही. गाडीत बसताना विचार करून बसा. मागच्या वाय ते सांगला ता बाबा हो, वाटूळ सुटली ते वाटूळ जर जायचं नसं तर ज्यांचं पाय भक्कम त्या बिल्डिंगला धरून राहा. आणि akole तालुक्यात कोणाचं पाय भक्कम या चांगला माहीत आहे, लहानपणापासून माल माहीत आहे का आंदोलना, मोर्चा, संघर्ष, जेल या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं चांगलं जवळून देखलाय आणि ठाकर समाजाचा देखलाय आणि तालुक्यातील जनतेनं पण देखलाय. आणि म्हणून कोण कोणा बरोबर आहे आणि कोण कोणा बरोबर नाही. अरे ज्याचा मला एक गोष्ट सांगा, आपल्या समोर जेवढं नेते मंडळी बसलं का ते फडतुसानं सगळ्यांचं पाय धरलं आणि सगळ्यांबरोबर गद्दारी केली. आणि आता तो कोण धरलाय मग नाव नाही घेत, कारण माझ्यापेक्षा मोठा गडी आहे तो, विचारवंत नाही मोठा आहे, पण हे फडसूस आणलं मात्र त्याची किंमत नाही. मग मला सांगा, ये असे सारखं यांचं जर समजा पाय धरून जर तो त्यांच्या बरोबर गद्दारी करीत हो तर आपले सारख्यांचा काय आहे? आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी जाता जाता मी एकच सांगेल, काय होतास तू, काय झालास तू, तुझा आहे तुझं पाशी पण तू जागा चुकलाशी, तुझा आहे तुझं पाशी पण तू जागा चुकलाशी. जाता जाता एवढंच सांगेल की ज्या पद्धतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं जाहीर पाठिंबा दिलाय, नुसता जाहीर पाठिंबाच नव्हे तर प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन पोहोचला आणि चिन्ह समजून सांगितलं, घरात बसले नाही, आपण सुद्धा प्रत्येक घरापर्यंत जा, प्रत्येक मतदारापर्यंत जा, प्रत्येकाला समजून सांगा आणि विजय हा खेचून आणि एवढंच या ठिकाणी सांगेल. आणि तो पेट्रोल पंपावाला विरगावाला मला पक्का माहीत आहे, त्या पक्का भारी प्रचार करीत मला पक्का देखलाय. म्हणून मला सांगायचं आहे की मित्रांनो, एकजूट ठेवा, विजय निश्चित आहे. एवढं बोलतो आणि माझे भाषण संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.